टिमकी आणि टिचकी भाग 12. APL जिंकायला अनुराग 11ला शेवटच्या 4 ओव्हर्समध्ये हव्या असतात 23 रन्स. सगळ्यांची उत्सुकता आता शिगेला पोहोचलेली असते. मॅच आता फारच रंगतदार झालेली असते. अनुराग 11 आणि आशीर्वाद 11 या दोन्ही टीम्सना जिंकायचा चान्स असतो. मॅच आता रंजक वळणावर आलेली असताना टिमकीच्या मांडीवर नुसतं बसून कंटाळलेला छोटा क्रिकेटर जेव्हा धावत एकदम ग्राउंडवर एंट्री घेऊन फोरला चाललेला बॉल खेळण्यासाठी म्हणून आपल्या तोंडात घेत सुसाट सगळ्यांमधून वाट काढत पसार होतो, तेव्हा एक क्षणभर कोणालाच काही सुचत नाही. पण दुसऱ्याच क्षणाला टिचकीच्या मागे बॉल दे बॉल दे म्हणत सगळे धावायला लागतात. त्यांना ओरडत आपल्या मागे पळताना पाहून टिचकीला वाटतं ते तिच्याशीच बॉल खेळत आहेत. ती त्या सगळ्यांना चुकवत तोंडात बॉल पकडत पळत राहते. तो विनोदी प्रकार पाहून काही प्रेक्षक हसून हसून लोटपोट होतात. इकडे ग्राउंडवर मात्र प्रचंड गोंधळ उडालेला असतो. कॉमेंट्री करणारी टिमकी आता मैदानात उतरते. ती सगळ्यांना मोठ्याने ओरडत अरे थांबा, असे तिच्या मागे धावू नका असं सांगत असते. तिचा आवाज ऐकून सगळे एकदम शांत होतात. ती त्यांना आहे त्या जागेवर थांबायला सांगते. ती म्हणते, तुम्ही तिच्या मागे धावलात तर तुम्ही तिच्याशी बॉल खेळता आहात असं तिला वाटेल. ते सगळे धावायचे थांबल्यावर टिचकी पण बॉल तोंडात धरून एका जागी थांबते. टिमकी तिला टिचकी मारून जवळ बोलवते आणि तिला ड्रॉप कमांड देते. टिचकी तोंडातून बॉल खाली टाकते आणि टिमकी तो बॉल झटकन उचलून घेते आणि सगळे निश्वास टाकतात. आता बॉलचा तो प्रश्न मिटतो, पण अजून एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे ती जात असलेली फोर स्कोअरमध्ये धरायची का नाही. अनुराग 11 टीमचं म्हणणं असतं की ती फोर जाणार होती हे स्पष्ट दिसत होतं, त्यामुळे ती मोजली गेली पाहिजे. तर आशीर्वाद 11 ते मान्य करायला नकार देत असतं. त्यावरून सुरू होतात भांडणं. कोणीच दुसऱ्या टीमचं ऐकायला तयार नसतं. त्यामुळे एक नवाच पेच निर्माण होतो. त्यामुळे आता अंपायर आनंद मध्ये पडतो. तो दोन्ही टीम्सना एकत्र बोलवून विचारतो, तुम्हाला फक्त भांडत बसायचं आहे का पुढे खेळायचं पण आहे? ती फोर गेली असती का नसती ह्या जर तरचा विचार न करता तो बॉल आपण कॅन्सल करूयात आणि तो परत टाकला जाईल हे मी अंपायर म्हणून माझा डिसिजन सांगतो आहे, त्यामुळे तुम्हाला तो ऐकावाच लागेल. शेवटी हो ना करता दोन्ही टीम्स ते मान्य करतात आणि मॅच परत सुरू होते. दोन्ही टीम्स ईर्षेने खेळत असतात. आता अनुराग 11ला हव्या असतात शेवटच्या ओव्हरमध्ये 11 रन्स आणि अजून त्यांच्या 3 विकेट शिल्लक असतात. समोर असतो त्यांचा भरोशाचा बॅट्समन पराग. टिमकीची कॉमेंट्री चालू असते. पराग आता एक 6 आणि 4 मारून आणि एक रन काढून अनुराग टीमला ही मॅच जिंकून देईल.
का आशीर्वाद टीमचा अनुभवी बॉलर सम्या परागला रन्स घेण्यापासून थांबवू शकेल? शेवटच्या ओव्हरच्या पहिल्या 3 बॉल्समध्ये निघतात 5 रन्स, पण एक विकेट पण जाते. आता उरलेल्या 3 बॉल्समध्ये हवे असतात 6 रन्स. परागला आत्मविश्वास असतो की तो एक सिक्सर मारून मॅच जिंकून देईल. तो पुढच्या बॉलला एक उत्तुंग षटकार मारायला जातो आणि बीट होतो. बॉल अलगद वळून त्याच्या स्टंपवर जातो आणि पराग ऐन मोक्याच्या वेळी क्लीन बोल्ड होतो. आता 2 बॉल्समध्ये हवे असतात 6 रन्स आणि बाकी असतात 2 विकेट्स. आता खेळायला येतो शनील आणि दुसऱ्या बाजूला असतो सलील. शनील घाईघाईत बॉल फाईन लेगला मारतो आणि एका रनच्या जागी दुसरी रन काढायला जातो आणि रनआउट होतो. शेवटच्या ह्या ओव्हरमध्ये इतका ड्रामा चाललेला असतो की सगळे प्रेक्षक पण त्या नाट्यात गुंतून गेलेले असतात आणि आपापल्या टीम्सना जोर जोरात प्रोत्साहन देत असतात. शेवटचा बॉल टाकायला बराच वेळ घेतला जातो. बॉलर आणि कॅप्टनमध्ये डावपेचांबद्दल चर्चा होते. फील्ड परत सेट केली जाते. इकडे नवीन आलेला बॅट्समन पियुष आणि सलीलमध्ये चर्चा करायला काहीच नसतं. काही झालं तरी सिक्स मारण्याशिवाय पर्याय नसतो. सम्या स्टार्ट घेतो आणि फुलटॉस बॉल टाकतो. पियुष जोरदार बॉल घुमवतो आणि सवयीने रन घ्यायला जोरात पळत सुटतो, पण मागे फिरतो. त्याला वाटतं आता सिक्स जाणार अथवा कॅच जाणार, पण बॉल अडवला जातो आणि एक रन पण निघत नाही. प्रेक्षकांमधून ओ आवाज येतो. पियुष मान खाली घालून चेहरा पाडून उभा असतो. आपल्यामुळे टीम हरली असं काहीसं त्याच्या मनात येत असतं. इतक्यात त्याच्याजवळ आलेला शनील त्याला घट्ट मिठीच मारतो आणि म्हणतो, अरे बकअप, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. पियुषला काही कळत नाही. तो भरल्या नजरेने शनीलकडे बघतो. शनील त्याला हळूच अंपायर आनंदकडे बोट करून बघ असं सांगतो. पियुष बघतो तर तो नो बॉल असतो. त्याचा विश्वासच बसत नाही. आता तो उत्साहात सांगतो, बघ आता मी सिक्स मारून दाखवतो का नाही. ते दोघं शेकहँड करतात आणि बॉल खेळायला तयार होतात. सगळ्यांची उत्कंठता आता शिगेला पोहोचलेली असते. आता शेवटच्या बॉलमध्ये जिंकायला हव्या असतात 5 रन्स आणि बाकी असते एक विकेट. सम्या लास्ट बॉल एक परफेक्ट गुगली टाकतो, पण पियुष तयार असतो. तो बॉल लांब भिरकावून देतो आणि सगळ्यांचे श्वास थांबतात. आता सिक्स गेली तर अनुराग 11 जिंकणार आणि जर कॅच गेला तर आशीर्वाद 11 जिंकणार. टिमकी श्वास न घेता कॉमेंट्री करत असते. सगळे त्या बॉलकडे पापणी न हलवता बघत असतात आणि बॉल बाउंड्रीच्या थोडा अलीकडे पडतो आणि फोर जाते आणि मॅचचा रिझल्ट लागलेला असतो. सगळे ओरडायला लागतात, कारण अनपेक्षितरित्या मॅच ड्रॉ झालेली असते आणि सगळ्यांच्याच चर्चा रंगते त्या कॅन्सल झालेल्या बॉलच्या फोरची. दोन्ही टीम्सना काय प्रतिक्रिया द्यावी तेच कळत नव्हतं, कारण मॅच ड्रॉ होईल अशी अपेक्षा कोणीच केलेली नसते. आधी दोन्ही टीम्स जरा एकमेकांना खुन्नस देत असतात, पण लवकरच ते एकत्र होतात.
आनंद त्यांना एकमेकांना शेक हँड करायला लावतो आणि सांगतो, हार जीत ह्यापेक्षाही खेळ भावना महत्त्वाची असते. हरणं किंवा जिंकणं ते त्या दिवशी पुरतं महत्त्वाचं असतं. एखाद्या खेळाडूकडे खेळाडू वृत्ती नसेल तर त्याचा विकास होऊ शकत नाही. म्हणून तर सचिन तेंडुलकर, धोनी काय, कोहली काय किंवा रॉजर फेडरर काय, अगदी डी गुकेश काय, हे सगळे खेळाडू आपला संयम, चिकाटी, विजिगीषू वृत्ती ह्यामुळेच ग्रेट ठरतात आणि इतरांसमोर आपला आदर्श ठेवतात. कधी आपण हरतो तर कधी जिंकतो आणि आयुष्याच्या खेळात पण हेच घडतं. त्या खेळाचा आनंद तुम्ही घेतला पाहिजे. समोरच्या खेळाडूशी खेळताना तुम्ही तुमचं स्किल कसं वापरता आणि अजून चांगलं खेळायला स्वतःला कसं पुश करता हे महत्त्वाचं ठरतं. म्हणूनच तर म्हणतात ना, जर समोरचा खेळाडू चांगला खेळणारा असेल तर आपला खेळ पण उंचावत जातो. स्पर्धा ही खरी समोरच्या खेळाडूशी कधीच नसते, तर आपल्याशीच असते. सगळी मुलंच काय, पण जमलेला प्रत्येक जण आनंदकडे भारावून बघत असतो. अचानक आनंदच्या ते लक्षात येतं आणि थोडासा हसत तो म्हणतो, लेक्चर दिलं काय मी सगळ्यांना? चला मुलांनो, दमला असाल आता, तुमच्यासाठी मस्त खायची तयारी केलेली आहे. मुलांच्या मनावर आनंदच्या बोलण्याचा अपेक्षित परिणाम झालेला असतो. सगळे एकमेकांना आनंदाने मिठ्या मारतात आणि सगळे एकमेकात रंगून जातात. एकमेकांना फिरकीचं, फास्ट बॉलिंग आणि बॅटिंगचं टेक्निक, फिल्डिंग प्रॅक्टिसबद्दल सांगितलं जातं. त्या गप्पात सगळे रंगून जातात. आपल्यातलं बेस्ट टेक्निक एकमेकांना शिकवायचं त्यांच्यात ठरतं. मग हास्यविनोद करत, गप्पा टप्पा मारत ते सगळे परोठे, पुलाव आणि गुलाबजाम यावर ताव मारतात. टिमकी टिचकीला आनंदाने कुरवाळत असते. आपल्या दोन्ही घरचे मित्रमैत्रिणी असे एकत्र आल्याचं पाहून तिच्या खुशीला पारावार उरलेला नसतो. इकडे पराग मॅचचे काही क्षण त्यांच्या सोसायटीच्या सोशल मीडिया पेजवर शेअर करतो आणि काही वेळातच 1Kच्या वर त्याला प्रतिसाद मिळतो. ह्या सगळ्यात देबूच्या मनात आपण कुठेतरी दुर्लक्षित होत आहोत ही भावना निर्माण होते. त्याला आता लाईमलाईटमध्ये राहायची सवय झालेली असते. तो मित्रांबरोबर खेळत असतो, पण त्याचं मन त्यात रमत नसतं, कारण त्याचं कोणी कौतुक करत नसतं. मग काय, तो त्याची शेवटची ट्रिक वापरायचं ठरवतो. तो टिचकीला टिमकीकडून घेऊन येतो आणि परत एकदा टिचकी शो सुरू होतो. थोडा वेळ टिचकी पण उत्साहाने त्याने दिलेल्या कमांड्स फॉलो करते. मग मात्र ती कंटाळते आणि इकडे तिकडे पळायला बघते. पण डेबू तिच्या पट्ट्याला धरून तिला कुठे जाऊन देत नसतो आणि तिला आपल्या इशाऱ्यांवर नाचवायचा प्रयत्न करत असतो. आजी, आनंद, मंदिरा आणि टिमकी हे सगळे लांबून हे सगळं बघत असतात. मंदिरा चिडून त्याला ओरडायला जाते, पण आनंद तिला हातानेच थांबवतो आणि म्हणतो, नुसतं सांगून आणि ओरडून काहीच होणार नाही. जोपर्यंत त्याच्यावर ही पाळी येत नाही तोपर्यंत त्याला कधीच कळणार नाही.
मंदिराला त्याचं बोलणं पटतं. टिमकी चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह ठेवून विचारते, बाबा तुम्ही हे कसं करणार आहात? आजी म्हणते, काय ते लवकर करा आणि टिचकीची त्याच्या तावडीतून सुटका करा म्हणजे झालं. बिचारी त्याच्या हातातलं किल्लीचं माकड झाली आहे. टिमकी त्याला खेळायला बोलवते आणि त्यावेळेपुरती का होईना टिचकीची देबूपासून सुटका होते. तो दिवस सगळ्यांचा खूप छान जातो. आता वेळ येते निरोप घ्यायची. कोणालाच आशीर्वादमधून घरी जाण्याची इच्छा नसते, पण जाणं भाग असतं. सगळ्याच मुलांमध्ये आता छान मैत्री झालेली असते आणि आता सुट्टी असल्यामुळे ते सारखे भेटू शकणार असतात हे समाधान असतं. कालिंदीताई थोडे नियम बाजूला ठेवून त्यांना सगळ्यांना त्यांना हवं तेव्हा तिथे यायची मुभा देतात. इतक्या टिमकीला आशीर्वादमधल्या मुलांना द्यायच्या सरप्राईज गिफ्टची आठवण येते. ती आनंदला त्याच्या कानात सांगून त्याला पण त्या गिफ्टची आठवण करून देते. आनंद आशीर्वादमधल्या मुलांना एकत्र करतो आणि सांगतो, आज तुम्ही सगळेच जिंकला आहात, कारण तुम्ही आता एकमेकांना क्रिकेट शिकण्यासाठी मदत करणार आहात. पण माहिती आहे, इथल्या मुलांना स्विमिंगबद्दल खूप उत्सुकता आणि ओढ आहे. त्या ऐकून मुलं चुळबुळायला लागतात. आता आनंद काका आपल्याला काय गिफ्ट देणार ह्याबद्दल त्यांची उत्सुकता खूपच वाढली असते. ती जास्त न ताणता आनंद म्हणतो, आमच्या सोसायटीमधल्या लोकांनी मिळून हे गिफ्ट मुलांना दिलं आहे. इथून जवळच असलेल्या स्विमिंग टँकचा प्रत्येकासाठी 1 महिन्याचा पास हेच ते खास गिफ्ट आहे. ते ऐकून सगळ्या मुलांना खूप आनंद होतो. त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुललेलं पाहून कालिंदीताईंना देखील समाधान वाटतं. त्या मनात विचार करत असतात, देवाची कृपा अगाध आहे म्हणायची. त्यामुळे टिमकीला असं घर आणि अशी माणसं मिळाली. त्यांना आनंद, आजी, मंदिराचं खूप कौतुक वाटतं. त्यांनी फक्त टिमकीलाच नाही तर आशीर्वादमधल्या बाकी सगळ्या मुलांना आपलंसं केलं होतं. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. ते पाहताच आजी त्यांच्या पाठीवरून हात फिरवत त्यांना सगळं काही नीट होईल असं त्यांच्या स्पर्शातून काही न बोलता धीर देतात. तो आपुलकीचा स्पर्श कालिंदीताईंना जाणवतो आणि इतक्या चांगल्या लोकांच्या पाठबळामुळे ह्या मुलांच्या भवितव्याबद्दल त्या आश्वस्त होतात. आता देबू आणि टिमकीचा सुट्टीचा दिनक्रम ठरलेला होता. सकाळी सगळ्यांबरोबर टँकवर स्विमिंगला जायचं, मग तिथे आशीर्वादमधले सगळे मित्र भेटायचे. स्विमिंग शिकताना पाण्यात खेळ पण रंगायचे. कोणी घाबरायचं तर कोणी घाबरून रडायचं तर कोणाला मज्जा यायची. तरी एकमेकांच्या साथीने आणि पाठिंब्याने ते हळूहळू पोहायला शिकत होते. तिथून घरी आलं की सोसायटीमधल्या मित्रमैत्रिणींबरोबर कोणाच्या तरी घरी बैठे खेळ रंगत असत. अर्थात त्या टिचकीची लुडबुड चालतच असे. मग दुपारी मस्त लोळत टीव्ही पाहायचा आणि मग संध्याकाळी खाली ग्राउंडवर खेळून धुडगूस घालायचा. इतकं करून रात्री दमलं की पुस्तकं वाचायला मजा यायची.
टिमकी त्या दुनियेत स्वतःला हरवून जायची तर देबूला कोणीतरी पुस्तकातल्या गोष्टी वाचून दाखवायचं. सुट्टी अशीच मजेत जात होती. अधूनमधून देबूचे मित्र घरी खेळायला यायचे आणि मग सुरू व्हायचा टिचकी शो. सगळ्यांनी देबूला सांगून झालं होतं की असं करू नको, टिचकीला ते नको असतं. पण देबू त्याचा हट्ट सोडायला काही तयार नसतो आणि मग एक दिवस आनंद देबूला त्याची जाणीव करून द्यायची ठरवतो. आता देबूची मज्जा येणार असते. त्या दिवशी आनंद त्याला अरेबियन नाईट्समधला एक छोटा पार्ट इंग्लिशमध्ये वाचून दाखवतो, त्याचा अर्थ सांगतो आणि तोच पार्ट त्याच्याकडून इंग्लिशमध्ये परत परत वाचून घेतो. त्यामुळे देबूला आता तो चांगलाच वाचायला यायला लागलेला असतो. ते पाहून घरचे त्याचे खूप कौतुक करतात. ते पाहून देबूच्या इगोच्या फुग्याला चांगलीच हवा मिळून तो उंच उडायला लागलेला असतो. दुसऱ्या दिवशी आधी येतात शांताबाई. त्या आल्या तेव्हा देबूचं विमान गादीवर शांत लँड होऊन स्वप्नांच्या ढगांवर स्वार झालेलं होतं. इतक्यात आजी घाईघाईत तिथे येऊन देबूला गदा गदा हलवून उठवते. तो उठायला तयारच नसतो, पण त्या आवाजामुळे टिमकी आणि टिचकी मात्र जाग्या होतात. देबू आजीला झोपू दे ग अजून म्हणत पांघरुणात स्वतःला गुरफटून टाकतो. पण आजी काही आज त्याला तसं सोडायला तयार नसते. ती घाईघाईने त्याला सांगत असते, अरे उठ, आता शांताबाई आल्यात बघ. तो पांघरुणाच्या आतूनच बोलतो, अगं शांताबाई आल्यात तर मग मी काय करू ग? आजी म्हणते, अरे त्यांना तो कालचा तुझ्या गोष्टीचा भाग इंग्रजीमध्ये वाचून दाखव ना. देबूला ती आयडिया भारीच आवडते. तो डोळे चोळत पांघरुणातून बाहेर येतो आणि पुस्तक हातात घेत आजीला म्हणतो, चल. आजी म्हणते, अरे आधी आवरून ये मग वाचून दाखव. तो घाईघाईत बाथरूममध्ये जात म्हणतो, मी आलो लगेच, त्यांना सोडू नकोस हं. असं बोलत तो आत पळत जातो. त्याला पळताना पाहून टिचकी त्याच्या मागे पळत जाते. त्यांची घाईघाई बघून आजी आणि टिमकी हसायला लागतात. टिमकी हळूच आजीला डोळा मारते. शांताबाईंना काम करताना आजी थोडा वेळ थांबवते आणि देबू त्यांना तो भाग वाचून दाखवतो. शांताबाई त्याच्या फाड फाड इंग्रजीचं कौतुक करतात. ते पाहून देबूला अजून स्फुरण चढतं आणि मग हे सगळं परत रिपीट होत राहतं. कधी त्याच्या मित्रमैत्रिणींसमोर, कधी आजीच्या भजनी मंडळांच्या आज्यांसमोर, तर कधी नातेवाईकांबरोबर व्हिडिओ कॉलवर. अगदी आईबाबांचे ऑफिसमधले कलिग पण ह्यातून सुटले नाहीत. आता इतक्या वेळेला तेच तेच वाचून हळूहळू देबू कंटाळला होता. त्यातलं नाविन्य आता संपलं होतं. कौतुक पण आता अजीर्ण झालं होतं. पण आई बाबा, टिमकी आणि आजीचा उत्साह मात्र कायम होता. त्या कोणीही आलं की त्यांच्यासमोर देबूला पुस्तक वाचायला उभं करत असत. ह्यातून काही हास्यास्पद प्रसंगांना पण देबूला सामोरं जावं लागतं. त्याचं असं झालं, जेव्हा ते सगळे स्विमिंग टँकवर जात असत तेव्हा एक दिवस तर टिमकीनी कमालच केली. ती तिथे ते पुस्तक घेऊन आली होती. पोहून झाल्यावर तिने देबूला आशीर्वादच्या फ्रेंडसमोर ते सेम वाचून दाखवायला लावलं. ते पाहून तिकडच्या काही लोकांनी कमेंट्स पास केल्या, ही काही लायब्ररी नाहीये इथे असं वाचायला.
त्यानंतर कोणी आलं किंवा घरच्यांनी नुसतं देबूला हाक जरी मारली तरी त्याच्या पोटात आता गोळा यायला लागला होता. आता कोणाही समोर वाचायला तो टाळाटाळ करायला लागला होता. असाच एकदा अंश आणि केतन त्याच्याकडे खेळायला आलेले असताना जेव्हा आजी त्याला परत ते वाचून दाखवायला सांगते तेव्हा मात्र देबूचा पेशन्स संपतो आणि पहिल्यांदाच तो आजीचं ऐकत नाही. आजी त्याला म्हणते, अरे तुझं फाड फाड इंग्रजी ऐकून त्यांना तू किती भारी आहेस ते कळेल ना. टिमकी आणि टिचकी त्याच्याकडे वाच वाच म्हणून बघत असतात. तो चिडून आणि ओरडून म्हणतो, मी नाही वाचून दाखवणार. इतक्यात आई बाबा ऑफिसमधून येतात आणि त्यांना देबूचा आरडाओरडा ऐकायला येतो. त्यांना पाहून तो चुप बसतो. थोड्या वेळाने अंश आणि केतन घरी गेल्यावर आनंद देबूला जवळ बोलवून मागच्या आरडाओरड्याबद्दल विचारतो. देबू त्याला तावातावाने सांगायला लागतो, कोणी घरी आलं की तुम्ही मला त्यांच्यासमोर ती स्टोरी वाचायला सांगतात. किती वेळा तेच तेच वाचायचं, कंटाळा नाही का येत मला? बाबा म्हणतात, पण ते तर तुझं कौतुक करतात ना. तो म्हणतो, सारखं सारखं नाही कोणी कौतुक करत, मला नाही आवडत तेच तेच करायला. असं वाटतं मी कुठला तरी शो करतोय आणि त्याचा रिपीट टेलिकास्ट होतोय आजीच्या सिरियलसारखा. त्याने सिरियल्सशी जोडलेला संबंध पाहून त्याच्या बोलण्यावर सगळे हसायलाच लागतात. आनंद शांतपणे त्याला मांडीवर बसवत म्हणतो, तुला येतो ना कंटाळा? मग तसा टिचकीला पण येत असेल ना? तू पण सारखं सारखं तिला सगळ्यांसमोर तेच तेच करायला लावतोस आणि त्यात तू तर तिला काहीच शिकवलं नाहीयेस, मग इतका कसला भाव तू खातोस? जेव्हा सगळं स्वतःवर आलं तेव्हा देबूला बरोबर कळलं. त्याने टिचकी सकट सगळ्यांना सॉरी म्हटलं. टिचकीला ते कळल्यासारखं आनंदाने ती त्याचे गाल चाटायला लागते. तो सगळ्यांना म्हणतो, आमचे मित्रमैत्रिणी तर नेहमीच घरी येतात, पण टिचकीच्या फ्रेंड्सना कुठे आपण बोलवतो? आनंद लगेच स्वीटी आणि नियोच्या दादांना फोन करतो आणि दुसऱ्या दिवशी त्यांना खेळायला बोलवतो. दुसऱ्या दिवशी स्वीटी आणि तिचा दादा अंबर वेळेत येतात, पण नियोचा पत्ताच नसतो. सगळे त्याच्या दादाला म्हणजेच कुणालला फोन करतात. कुणाल फोनवर सांगतो की तो पोलीस स्टेशनमध्ये आहे कारण नियोला, आणि तो पुढे काही बोलणार इतक्यात फोनच कट होतो. बालमित्रांनो, आता पुढे काय झालं असेल? कुणाल दादा पोलीस स्टेशनवर का बरं गेला असेल आणि नियोचं काय झालं असेल? तो ठीक असेल ना? मला माहिती आहे तुम्हाला पण हेच प्रश्न पडले आहेत ना? मग ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत पुढच्या भागात. तेव्हा पाहायला विसरू नका टिमकी आणि टिचकीचा नेक्स्ट एपिसोड. आणि हा एपिसोड कसा वाटला हे मला म्हणजे तुमच्या नेत्राताईला सांगायला विसरू नका. तेव्हा भेटू नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.